आबा, तुम्ही काय बी आणलेलं मला आवडतं.
अगं बाय. बरं आहे, दिवाळीला आली नाही, भाऊबीजीला आली नाही, काय नाही. का ग बाय एवढा राग राग केलाय आमचा? अगं कुणाला बोलतोय मी?
आबा, कोणच्या तोंडाने दारात यायचं तुमच्या? कधी भाऊ बोलत नाही, कधी फोन करत नाही साधा, कधी वहिनी बोलत नाही. पाहुण्यावनी यायचं आणि पाहुण्यावनी जायचं. काय यायचं तुमच्या दारात लापट सारखं?
अगं का भाऊन भाऊजाई बोलत नाही म्हणून तू जर आमच्या दारात यायचं बंद करशील, अगं तुझा बाप जिवंत आहे का अजून? तुझी आई जिवंत आहे. म्हणे की भाऊन भाऊजाई तुला बोलत नाही म्हणून दारात यायचं बंद करते, मग आम्हाला बी सर.
तसं नाही हो आबा.